नमस्कार मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज. अखेर प्राजक्ता माळी प्रकरणात भाजपाचे सुरेश धस यांचे कान टोचले आणि हे काय कान टोचले हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी विचारणा करण्यात आली. त्यासोबतच सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबद्दल केलेल्या विधानाबद्दल त्यांचं मत विचारण्यात आलं. आता त्यावरती त्यांनी भाषण केलं आहे. बीडमधील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्याची सध्या सातत्याने चर्चा चालू आहे. या घटनेवरून सध्या राजकारण तापलेलं आहे. या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं जात असून तो मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे असा आरोप सातत्याने होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यातच भाजप आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव घेतलं होतं. यानंतर प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी केली. आता या संपूर्ण प्रकरणावर भाजप नेते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि ती आपण बघणार आहोत. चंद्रकांत पाटील यांनी राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची पुन्हा एकदा वर्णी लागली. त्यानंतर ते आज पहिल्यांदाच कोल्हापुरात दाखल झाले. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यात त्यांनी बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विचारणा करण्यात आली. त्यावर सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबद्दल केलेल्या विधानाबद्दल त्यांचे मत विचारण्यात आले. त्यावर त्यांनी आपलं भाषण केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभागृहात सहा दिवसाचा अधिवेशन असून देखील चार ते साडेचार तासाचा वेळ या विषयाच्या चर्चेसाठी दिला होता. यावेळी सर्वांनी आपला भावना मांडल्या आहेत. यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरही दिलं आहे. त्यात त्यांनी कोणालाही शंका ठेवलेली नाही. स्पष्टपणे सांगितलं आहे की मी कुणाचाही मुलाजा ठेवणार नाही. त्यानुसार ते पावलही उचलत आहेत. प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त करणे यात काही गैर नाहीत, मात्र फडणवीस कुणालाही सोडणार नाहीत असं चंद्रकांत पाटील हे म्हणाले. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य निर्णय घेतील, ते याबद्दल ठरवतील. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे डावा उजवा असं काही नसतं असंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. यानंतर त्यांना सुरेश धस आणि प्राजक्ता माळीबद्दल यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावरही त्यांनी भाषण केलं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांच्या चारित्र्यावर शिंतोड उडू नये याची नेहमी काळजी घेतली. राजकीय वाद सुरू आहेत, यामध्ये काही प्रमाणात सामाजिक आणि संवेदनशीलपणा आहे. यामध्ये अभिनेत्रीचे नाव जोडणे सुरेश धस यांना शोभत नाही. सुरेश धस यांना आज मी फोन करणार आहे. सुरेश धस यांनी कोणत्याही महिलेची नाचकी आणि बदनामी होईल असं बोलता कामा नये. प्राजक्ता माळी यांनी देखील काल प्रेस घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मी सुरेश धस यांना स्वतः विनंती करणार आहेत की ते पक्षाचे आमदार आहेत, तरी देखील तुम्ही असं काम करता कामा नये. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.